वाशाळा कसारा रस्त्यावरील पुलं बनलेत मृत्यूचे सापळे, का होत नाही ठेकेदारांवर कारवाई? कोणी खाल्ली ठेकेदारांकडून पुलाच्या दुरुस्तीच्या कामांची भाड? वाशाळा कसारा रस्त्यावरील पुलांच्या दुरुस्तीच्या कामांच्या वर्क ऑर्डर ओम साई कन्स्ट्रक्शनच्या नावाने दिनांक वीस तीन दोन हजार तेवीस व दोन तीन दोन हजार तेवीस रोजी निघाल्या असून आजपर्यंत या पुलांच्या कामांची दुरुस्ती झाल्या नसून मात्र शंभर टक्के बिले काढली गेली. पावसाळा सुरू झाला असून पुलांच्या दोन्ही बाजूने संरक्षण भिंत बांधण्याऐवजी डब्यांमध्ये पाईप उभे करून त्यावर आडवे पाईप लावले असून ते आता पूर्णपणे तुटून गेले असून पुलाच्या खाली तसेच रस्त्याच्या बाजूला पडलेले आपल्याला दिसत असून पुलावरून प्रवास करताना एखादे वाहन खाली पडून मोठी जीवितहानी होऊ शकते. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाला याकडे लक्ष द्यायला वेळ नसून ठेकेदारांना पाठीशी घालून त्यांना वाचवण्यात त्याला जास्त रस आहे, असे एकंदर चित्र दिसते. या ओम साई कन्स्ट्रक्शनचा मालक राजेश गोपीनाथ फरडे याने वाशाळा विभागातील एका दलालाला हाताशी घेऊन या पुलांची खोटी बिले काढली असून विभागात अनेक बोगस कामे केली आहेत. याबाबत आम्ही दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लेखी तक्रार व MASHAL न्यूज चॅनलवर बातमी प्रसारित केली, परंतु त्यावर चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करू असे आश्वासन देऊनही आजपर्यंत कारवाई न झाल्याने आम्ही पुन्हा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी चौकशी करून कारवाई करण्याचे पत्र अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ, ठाणे यांना देऊन त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली. शहापूर तालुक्यात अशी अनेक बोगस कामे व कामे न करताच बिले काढण्याचे प्रकार वारंवार घडत असल्याने मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात ठराव करून सार्वजनिक बांधकाम विभागाचे नाव सार्वजनिक भाडखाऊ विभाग करावे, अशी मागणी तालुक्यातील जनता करत आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.